गुड इव्हनिंग सगळ्यांना. बघा, आपण मराठीची जी पेडोलॉजी अभ्यासत होतो, तुम्हाला सांगितलं होतं हिंदीमध्ये पण ही उपयोगाची असते. सगळ्यात महत्त्वाचं, 15 मार्क तुमचे दोघं विषयांच्या हातात असतात. म्हणजे कसं, हिंदीचा जो पॅसेज येतो आणि मराठीचा जो पॅसेज, म्हणजे 15 मार्क तुमच्या हातात आहेत. 15-15 दोघं विषयांचे, म्हणजे तुमच्या हातात 30 मार्क आहेत. तुम्हाला उर्वरित जी असते ती पेडोलॉजी असते, बरोबर आहे का नाही? मग काहींचं काय म्हणणं आहे, मग एवढेच PYQ पाहिजे. तुम्हाला मराठी आणि हिंदीचे PYQ किती करायचे आहेत? फक्त तुम्हाला 15-15 PYQ येतात. म्हणजे जेणेकरून तुम्ही जर 100-100 जर प्रश्न समजून घेतले, 200 प्रश्न मराठीचे आणि 200 प्रश्न जर हिंदीचे समजून घेतले तर तुम्ही हमखास पास होताय. त्याच्यामुळे पेडोलॉजीचे 15 येतात, बरोबर आहे का नाही? आता पहिला प्रश्न आलेला आहे, वेळ न घेता, पुढीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? बघा, आता अभिजात भाषेचा ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल ते उत्तर बरोबर देतील. आता अभिजात भाषा कोणती नाही? मल्याळम काय अभिजात भाषा आहे, उडिया काय अभिजात भाषा आहे, संस्कृत काय अभिजात भाषा आहे, पण हिंदी काय आहे? अभिजात भाषा नाही, बरोबर आहे का नाही? एकदम सोपा प्रश्न होता. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा आहे, पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? चुकीचे विधान आता काय म्हटलेले, पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? आता पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? पहिला ऑप्शन काय म्हटलेले, अभिजात भाषेला दर्जा मिळण्यासाठी प्राचीन साहित्य श्रेष्ठ असावे. बघा, आता ज्यांनी अभिजात भाषेचा टॉपिक बघितलाय, मी थोडे प्रश्न अभिजात भाषेवरच घेतलेले आहेत. आता पहिला ऑप्शन काय म्हटलंय का, अभिजात भाषेचा जर दर्जा मिळवायचा असेल तर प्राचीन साहित्य काय असावं? श्रेष्ठ असावं. काय बरोबर आहे. म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर असू शकत नाही, आपल्याला निगेटिव्ह चुकीचं विधान विचारलेलं आहे. दुसरं काय म्हटलेलं आहे, भाषेचा आधुनिक गाभा आणि प्राचीन गाभा वेगळा असावा. आधुनिक गाभा आणि प्राचीन गाभा वेगळा असावा म्हणजे प्राचीनचे शब्द आधुनिक मध्ये नसावे आणि आधुनिकचे शब्द त्या भाषेमध्ये नसावे. म्हणजे काय झालं, हे पण योग्य म्हटलेले. तिसरं ऑप्शन काय म्हटलेलं आहे, 500 वर्षे जुनी असावी. असं म्हटलंय का अभिजात भाषा 500 वर्षे जुनी असावी? किती म्हटलेले, 1500 तर 2500 वर्षे जुनी असावी. म्हणजे काय झालं, हे ऑप्शन निगेटिव्ह झालं. निगेटिव्ह झालं म्हणजे आपल्याला विचारलेलं काय होतं, निगेटिव्ह. आणि शेवटचं ऑप्शन काय, भाषा 1500 वर्षे जुनी असावी. 1500 वर्षे जुनी असावी म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मिळतो जर भाषा 1500 वर्षे जुनी असली तर. म्हणजे आपल्याला 3 बरोबर मिळाले, जे चुकीचं आहे ते आपल्याला उत्तर आहे, कारण आपल्याला चुकीचं विधान सांगितलं होतं 500 वर्षे जुनी असावी, हे काय चुकीचं विधान आहे, कारण अभिजात भाषेचा जर दर्जा मिळवायचा असेल तर 1500 वर्षापेक्षा जास्त त्या भाषेचं वय पाहिजे, वय म्हणजे जुनी पाहिजे.
त्याच्यानंतर प्रश्न तिसरा आहे, किती अभिजात भाषा आहेत? बघा आता अभिजात भाषा किती आहेत, म्हणजे अभिजात भाषेवरचे 3 प्रश्न मी लागोपाठ घेतलेले आहेत. आता अभिजात भाषा किती आहेत? 6 अभिजात भाषा आहेत, बरोबर आहे का नाही? 6 अभिजात भाषा, 6 अभिजात भाषा आहेत. आता मग तुम्ही म्हणाल सर मराठीला आता दर्जा मिळाला किंवा ह्या भाषेला दर्जा मिळाला, आता तर 11 आहेत, 11 भाषांना दर्जा मिळाला असं. पण आता प्रमाणे चालू नका, NCERT प्रमाणे अभ्यासक्रमामध्ये अजून काय 6 आहे, बरोबर आहे का नाही? अजून अभ्यासक्रमामध्ये या अभिजात भाषा शामिल झाल्या का? आता मराठीला पण दर्जा मिळालेला आहे, पण या अभ्यासक्रमामध्ये आहे का NCERTच्या अजून? अजिबात नाही. जुनाच अभ्यासक्रम CTET अभ्यासत आहे, त्याच्यामुळे हा पॉईंट लक्षात ठेवायचा. जुना अभ्यासक्रम असल्यामुळे अभिजात भाषा जर विचारल्या तर उत्तर काय आलं पाहिजे? 6 आलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर प्रश्न पाचवा आहे, पुढीलपैकी भाषेवर परिणाम करत नाही. पुढीलपैकी भाषेवर परिणाम करत नाही. आता भाषेवर परिणाम करत नाही हे आपल्याला विचारलेले आहे. आता पहिला ऑप्शन काय म्हटलेले? समाज. आता समाज काय असतो? भाषेवर परिणाम करतो समाज. मग तुम्ही म्हणाल सर समाज कसा? आता उदाहरणार्थ समजा तुम्हाला समाज जेवढा चांगला मिळाला, आता जर तुम्हाला मराठी भाषा, ज्या समाजात मराठी भाषा बोलली जाते तो समाज तुम्हाला मिळाला तर तुमची मातृभाषा मराठी होईल, म्हणजे भाषेचे म्हणजे तुम्ही भाषा शिकणार, बरोबर आहे का नाही? म्हणजे समाज काय करतो? भाषेवर परिणाम करतो, बरोबर आहे का नाही? समाजातून भाषा. त्याच्यानंतर शाळा. आता शाळा असेल, आता तुम्ही ज्या शाळेत जातात, आता उदाहरणार्थ तुम्ही इंग्रजी मीडियमला गेले तर तिथे काय सांगतात का तुम्ही हिंदीमध्ये बोला, मग काय होईल? म्हणजे तुमची भाषा काय होईल? डेव्हलप होईल, म्हणजे भाषेवर परिणाम झाला ना. त्याच्यानंतर अनुवंश. आता अनुवंश म्हटलेलं आहे, आता अनुवंशाचा भाषेवर परिणाम होतो का? आता मला सांगा, एखाद्या अनुवंशावरून जन्माला, अनुवंशातून जन्माला आलेले, एखादा पाकिस्तानमध्ये जन्माला आला, त्याची संस्कृती तो वेगळ्या धर्माचा आहे, वेगळ्या जातीचा आहे, तर असं आहे का तो त्या जातीचा आहे म्हणून ती भाषा शिकू शकत नाही? तो या अनुवंशातून जन्माला आला किंवा त्याच्या आई वडील अपंग आहेत म्हणजे अनुवंशिक, मग तो भाषा शिकू शकत नाही, असं आहे का? म्हणजे अनुवंश काय करतो? भाषा विकासावर काहीच परिणाम होत नाही. अनुवंश, तुम्ही कुठल्याही अनुवंशात राहणार तरी तुमचा भाषा विकास तुमचा होणार. म्हणजे अनुवंश भाषा विकासावर परिणाम करतो का? अजिबात करत नाही. त्याच्यानंतर साधन सामग्री. आता साधन सामग्री पण काय करते? भाषा विकासावर प्रभाव करते. आता उदाहरणार्थ समजा आपल्याला इंग्रजी एवढं चांगलं काय येत नाही, आपल्याला त्यावेळात चांगले चांगले म्हणजे चांगले चार्ट मिळाले नाही. आता बघा खूप डिजिटल शाळा आहे, त्याच्यावर सगळं काय आहे, साधनं आहे, टीव्ही आहे, विद्यार्थ्यांना ती भाषा शिकवली जाते, कशी स्टोनिंग ऐकवलं जातं, सगळं ऐकवलं जातं. म्हणजे साधनं पण काय करतात? परिणाम करतात. पण अनुवंश काय करतो? अनुवंश हा कुठल्याही भाषेवर परिणाम करत नाही, म्हणून याचं उत्तर काय आहे? ऑप्शन 3, पुढीलपैकी भाषेवर परिणाम करत नाही. तर काय? अनुवंश हा भाषेवर परिणाम करत नाही. तुम्ही कुठल्याही अनुवंशाचे राहाल तर तुम्ही असं आहे का त्या अनुवंशाचे म्हणून त्याला तीच भाषा येईल असं नसतं.
त्याच्यानंतर पुढील प्रश्न बघा, विद्यार्थी बघा, विद्यार्थी जेव्हा घर आणि समाजातील वेगवेगळे भाषिक अनुभव घेऊन शाळेत येतात, काय म्हटलेले प्रश्न, विद्यार्थी जेव्हा घर आणि समाजातील वेगवेगळे भाषिक अनुभव घेऊन शाळेत येतात तेव्हा शिक्षकाने डॅश डॅश म्हटले, तेव्हा शिक्षकाने, आता शिक्षकाने काय केलं पाहिजे हे सांगितलं आहे. पहिला ऑप्शन काय म्हटलेलं आहे, त्यांच्या घरच्या भाषेकडे दुर्लक्ष करावं. घरच्या भाषेकडे दुर्लक्ष करा तर म्हणजे तुम्ही मातृभाषेला नकारताय, नकार दिला म्हणजे ते ऑप्शन निगेटिव्ह झालं. माध्यम भाषेवर लक्ष द्यावं, माध्यम भाषेवर लक्ष द्यावं म्हणजे आता इंग्रजी मीडियम असतं, त्यांची माध्यम भाषा कोणती आहे, इंग्रजी, मग त्या भाषेवर लक्ष देणार का? कारण प्रश्न काय म्हटलंय, समाजातील अनुभव आणि भाषेतील अनुभव. मग जर तुम्ही समाजातील अनुभव लक्षात न घेता फक्त माध्यमची जी भाषा आहे तुमची इंग्रजी असेल, तमिळ असेल, त्या भाषेवरच भर दिला तर ते विद्यार्थ्यांसाठी योग्य नाही. म्हणजे दुसरा ऑप्शन पण तुमचं कट झालं. तिसरं ऑप्शन काय म्हटलंय, त्यांनी शाळेत घरगुती भाषा वापरू नये असं ठामपणे सांगणे. म्हणजे त्यांना सांगायचं आहे तुमची घरची भाषा शाळेत वापरायची नाही, असं तुम्ही करणार का शिक्षक म्हणून? अजिबात नाही. तर जे ऑप्शन तुमचं चौथं ऑप्शन ते निगेटिव्ह झालं म्हणजे चौथं काय होतं तुमचं उत्तर, त्यांचा घरगुती भाषेचा वापर करावा. त्यांच्या घरगुती भाषेचा वापर करावा म्हणजे विद्यार्थ्यांना सांगावं तुमच्या भाषेत काय म्हणता बाबा या वस्तूला, तुमच्या भाषेत सांगा, तुमचा अभिव्यक्त कशा भाषेत व्हा, तुमच्या भाषेतच अभिव्यक्त व्हा, काय समस्या आहे तुमच्या भाषेत सांगा. आता एखाद्या विद्यार्थ्याला समस्या असेल आणि तुम्ही जर म्हटलं असेल समस्या असेल तर मला इंग्रजीमध्ये सांग, तो विद्यार्थी समस्या सांगेल का त्याच्या? अजिबात सांगणार नाही. तो म्हणेल मला इंग्रजी भाषा येत नाही, मला बोलता येत नाही, मी समस्या कुठे सांगू, म्हणजे अभिव्यक्त त्याला होता येईल का? त्यासाठी त्याला तुम्ही काय सांगितलं पाहिजे, तुझ्याच मातृभाषेतून तुझ्या काय समस्या असेल त्या आम्हाला कळव. म्हणजे या प्रकारे तुम्ही याला समजून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर प्रश्न बघा, एक यशस्वी शिक्षक कोणती कृती करेल? बघा प्रश्न काय आलेला आहे, एक यशस्वी शिक्षक कोणती कृती करेल. यशस्वी म्हणजे चांगला वगैरे, बाकी काय स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. आता यशस्वी शिक्षक काय करेल हे तुम्हाला सांगायचं आहे. मुलांना पहिला ऑप्शन काय म्हटलंय, मुलांना पाठ्यपुस्तकातील सगळ्या प्रश्नाची उत्तर पाठ करायला सांगेल. आता तुम्ही जर यशस्वी शिक्षक आहात, चांगले शिक्षक आहात, तर विद्यार्थ्यांना पाठ करायला लावणार का प्रश्न उत्तर? अजिबात नाही, अजिबात नाही. असं करायला लावणार का? अजिबात नाही. दोन काय म्हटलंय, फक्त पाठ्यपुस्तकावर भर दिला. आता तुम्ही जर यशस्वी शिक्षक आहेत तर फक्त पुस्तकांचाच वापर करणार का, त्याच्यावरच भर देणार का? त्यांना सांगणार आहे तुझं घरचं काय असेल, तुझं मनोगत काही व्यक्त करायचं नाही, फक्त पुस्तकावरच भर द्यायचा, असं करणार का? अजिबात नाही, कारण तुम्ही यशस्वी शिक्षक आहेत. असं करेल का? तीन काय म्हटलेले, पाठ्यपुस्तकाचा आधार घेऊन प्रश्नपत्रिका तयार करेल. मग फक्त पाठ्यपुस्तकाचाच आधार घेणार का प्रश्नपत्रिका तयार करायला? विद्यार्थ्यांची बौद्धिक पातळी, प्रश्नपत्रिका तयार करताना फक्त पाठ्यपुस्तकाचाच आधार घ्यावा लागतो का?
केल्या असतील तुम्ही प्रश्नपत्रिका तयार, बरोबर आहे का नाही? डीएड बीएड ला तयार करायला लावतात. तुमची विद्यार्थ्यांची वयोमर्यादा, बरोबर आहे का नाही? विद्यार्थ्यांची वयोमर्यादा, आपण केलेले अध्यापन, हा त्यांची आकलन क्षमता, हे मुद्दे पण लक्षात घ्यावे लागतात ना, का फक्त पाठ्यपुस्तकाचा आधार घेऊन प्रश्नपत्रिका तयार करायला अजिबात करणार नाही. त्याच्यानंतर शेवटचा ऑप्शन काय म्हटलेलं, 3 निगेटिव्ह झाले म्हणजे चौथं उत्तर बाकी सांगायची गरज नाही. काय, शिकवताना मजकूर आणि इतर साधनाचा वापर करेल. म्हणजे यशस्वी शिक्षक काय करेल, शिकवताना मजकूर, शिकवताना मजकूर म्हणजे त्या संदर्भात असलेलं काहीतरी माहिती विद्यार्थ्यांना देईल. आणि इतर साधनं, इतर साधनं म्हणजे तो रेलिया सारख्या वस्तू, शैक्षणिक साधनं वापरू शकतो. आता विद्यार्थ्यांना समजा एखादा आपल्याला होतं बघा, माझा अंदाज तो इयत्ता आठवत नाही, पण आपल्याला अंदमान निकोबार मध्ये जे बेट होते त्यांचा पण अभ्यासक्रम आलेला होता, अंदमान निकोबार असं काहीतरी नाव होतं. मग तेव्हा तर एक शैक्षणिक साधनं नव्हती एवढी, पण मग शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल, त्याचा चार्ट आणणार. आता कॅम्प्युटर आलेले तुमच्याकडे, टीव्ही पण आलेल्या आहेत शाळेमध्ये, मग तुम्ही अंदमान निकोबार कसं आहे बा, ते बेट पण तुम्ही दाखवाल ना त्या विद्यार्थ्यांना काय आहे बा. आता तुम्ही बेट म्हणजे काय, अजून काही विद्यार्थ्यांना बेट काय असतं हे माहित नसतं, म्हणून शिक्षक शिकवताना तुम्ही त्या संदर्भात माहिती पण देणार आणि साधनांचा पण वापर करणार. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न, पुढीलपैकी ग्रहणात्मक कौशल्य कोणते? आता हे याचं उत्तर तुम्ही मला द्यायचंय, कारण प्रत्येक उत्तर मीच देत राहिलो तर परत मग काय होईल का तुम्हाला पण मग मी म्हणतो काम पाहिजे काहीतरी, कारण तुम्ही पण लक्ष घातलं पाहिजे ना त्याच्यावर. म्हणून काय करा, आणि सगळ्यात महत्वाचं मी आता स्पष्टीकरण घाई का करतोय, कारण काय होतं खूप जणांचं असं म्हणणं आहे का सर तुम्ही स्पष्टीकरण खूप देतात, पण स्पष्टीकरण काय माझ्या स्वार्थासाठी देत नाही किंवा माझ्या मनोरंजनासाठी तुम्हाला स्पष्टीकरण देत नाही, स्पष्टीकरण देतो हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी. कारण माझं म्हणणं जे बिचारे TET कडून आता आलेले आहेत त्यांना काहीच माहित नाही अध्यापनशास्त्र, म्हणून स्पष्टीकरण पण जाऊ द्या, तुम्हाला वाटत असेल तर कमी स्पष्टीकरण करेल या प्रश्नाचं उत्तर. आणि जे पण प्रश्न काय करायचं माहितीये का, आता मी तुम्हाला उत्तर सांगण्याच्या आधी तो व्हिडिओ तुम्ही थांबवायचा आणि तुमचं उत्तर काय ते कमेंट्स करा ना, चुकू द्या ना, चुकलं तर चुकलं, मग तुमचे कितीच बरोबर येतात मी जेवढे सांगितले त्यापैकी हे पण मला सांगत चला, म्हणजे तुमचा कोणत्या टॉपिकवर तुम्हाला अडचण येतात हे पण मला कळेल, म्हणजे नैदानिक मूल्यमापन तुमचं होईल.